मेसोथेरपी अशी एक प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये मायक्रो इंजेक्शन्स आपण सबक्युटेनियस किंवा इंट्राडर्मल असे दिले जातात. मिनिमली इन्व्हेसिव्ह प्रोसिजर आहे, म्हणजे थोडंसं जिथे टोचतं तेवढंच पेन होऊ शकतं. तर ही मेसोथेरपी आपण इंजेक्शनच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो आणि विदाऊट निडलसुद्धा करू शकतो. त्याला नो निडल मेसोथेरपी असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी एक स्पेसिफिक डिव्हाइसही येतं, त्याने देखील आपण मेसोथेरपी करतो. तर मेसोथेरपी नेमकी कोणकोणत्या इंडिकेशनसाठी वापरली जाते? पहिलं स्किन रिज्युविनेशन, म्हणजे तुम्हाला अनइवन स्किन टोन असेल किंवा काही डाग पडलेले असतील, टेक्स्चर इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर आपण मेसोथेरपीच्या सहाय्याने हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. दुसरं महत्त्वाचं इंडिकेशन म्हणजे अँटी हेअर लॉस आपण म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला जर हेअरफॉल पण कंट्रोल करायचा असेल आणि न्यू ग्रोथ पण हवी असेल तर आपण मेसोथेरपी करतो. त्याच्यामध्ये जे हेअर स्पेसिफिक विटामिन्स, मिनरल्स किंवा काही डीएचटी ब्लॉकर्स आहेत यांच्या कॉम्बिनेशनचे कॉकटेल्स किंवा सीरम्स वापरले जातात आणि त्यावेळेला नेमकं कोणतं वापरायचंय सीरम हे देखील तुम्हाला रिझल्ट काय अपेक्षित आहे यासाठी ठरवलेलं असतं. तिसरं महत्त्वाचं इंडिकेशन म्हणजे लोकलाइज किंवा टार्गेटेड फॅट लॉस आपण करू शकतो. त्याने वेट लॉस काही होणार नाही पण इंच लॉस व्हायला निश्चित मदत होते. चौथं इंडिकेशन म्हणजे सांधेदुखी असेल तर मेसोथेरपी करता येते. त्याच्यासाठी पी आर पी म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा हा वापरला जातो.